दिवसेंदिवस ज्या IT कंपन्या आहेत त्या कंपन्या आपला टार्गेट किंवा मार्केटिंग कंपन्या आहेत, अशा काही ज्या कंपन्या आहेत त्यांचा टार्गेट पूर्ण व्हावा यासाठी आपल्या स्टाफवरती एवढा प्रेशर आणतात की खरोखरच त्यांचं जगणं मुश्किल करून ठेवतात आणि एवढा प्रेशर देतात की टार्गेट पूर्ण करायलाच पाहिजे. आणि कधी कधी जर टार्गेट पूर्ण केला नाही तर त्यांना काही अपशब्दसुद्धा ऐकायला भेटतात. पण कधी कधी अशा काही घटना आपल्यासमोर येतात किंवा कधी कधी आपण असं इतरांकडून ऐकतो तर अशा काही घटना असतात. तर अशीच एक घटना आता सध्या व्हायरल होते. त्या घटनेमध्ये जे घडलं आहे ते पाहून तुमचासुद्धा संताप वाढेल. या घटनेची पुष्टी आपण करू शकत नाही, परंतु या घटना ज्याने शेअर केले त्याने असं म्हटलं आहे, टार्गेट पूर्ण झाला नाही म्हणून या कंपनीच्या मालकाने चक्क आपल्याच कामगाराला गळ्यात पट्टा बांधून ढोपरावरती चालण्यास मजबूर केलं. आणि त्या घटनेचा हा व्हिडिओ तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. असं सांगितलं जातं की हा व्हिडिओ केरळमधील कोचीमधला आहे. एक मार्केटिंग कंपनी टार्गेट पूर्ण झाला नाही म्हणून त्यांनी आपल्या कर्मचाऱ्यांच्या गळ्यात पट्टा घालून ढोपरावरती चालण्यासाठी मजबूर केलं. एवढंच नाही तर कुत्र्याप्रमाणे एका झाकणातील पाणी पिण्यास सांगितलं. ते एवढं यावरच थांबले नाही तर खराब झालेली फळं ते जमिनीवरून चाटण्यास सुद्धा सांगितलं. ही घटना घडली आहे केरळच्या कोचीमध्ये. पुढे त्यांनी या कर्मचाऱ्यांना कुत्र्याप्रमाणे लघुशंका करण्यास सांगितलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते सोडून जाऊ नये कर्मचारी यासाठी त्यांना 6 महिन्याचं त्यांचं पेमेंट थांबवून ठेवलं जातं. नक्की अशा प्रकारच्या घटना दिवसेंदिवस आपल्या देशामध्ये घडत आहेत. कधी कधी अशा प्रकारच्या घटना आपल्यासमोर येतात तर कधी कधी आपल्याला त्या पाहायला भेटत नाही, तर कधी कधी ज्या पाहायला भेटत नाहीत त्या किती भयानक असतील याचा आपण अंदाज लावू शकत नाही. खरोखरच मित्रांनो तुम्ही सांगा, जर एखाद्या कंपनीच्या कर्मचाऱ्याने जर एखाद्या कंपनीचा टार्गेट पूर्ण केला नाही, टार्गेट पूर्ण करण्यासाठी प्रयत्न खूप केले पण जो टार्गेट त्याच्याकडून पूर्ण होत नसेल तर अशा प्रकारची त्याला शिक्षा करणं योग्य आहे का? नक्की तुम्ही कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.